भारतीय लष्कराच्या तळांवरती नुकताच दहशतवादी हल्ला झाला होता. त्यामुळे भारतीय जवानांच्या सुरक्षिततेसाठी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या सूचनेवरून राजस्थान संस्कृत अकादमीच्या वतीने Rashtra Raksha Yagnaचं आयोजन करण्यात आलं आहे. राजस्थानमधील भारत-पाक सीमेवरील श्री मातेश्वरी तनोटराय मंदिरात तब्बल 21 देशभक्त ब्राह्मणांद्वारे हा महायज्ञ करण्यात येणार आहे. या महायज्ञाला मुख्यमंत्री वसुंधरा राजे या उपस्थित असणार आहेत. त्यासोबतच गृहमंत्री राजनाथ सिंग देखील या महायज्ञाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. महायज्ञाशिवाय अकादमीने जवानांची सुरक्षितता आणि जगात शांतता निर्माण होण्यासाठी तब्बल 26 वेद विद्यालयांमध्ये आधीपासूनच मंत्रोच्चार सुरू केले आहे. नवरात्रीमध्ये चालणाऱ्या या मंत्रोच्चारात 500हून अधिक विद्यार्थी आणि कर्मचारी हे सहभागी झाले आहेत. जवानांचे मनोबल वाढावे यासाठी मुख्यमंत्री वसुंधरा राजे या स्वतः देखील एक पूजा करणार आहेत असं देखील मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे. तसंच या पूजेमुळे जवानांच्या सीमेवरील नागरिकांची सुरक्षितता देखील वाढेल असं देखील त्या निवेदनात म्हटण्यात आलं आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अगदी अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.